देवाच्या चरणाशी लीन होणाऱ्या मंदिरात एका चोरट्याने चांदीच्या मुकुटावर हात मारीत श्रद्धेवर घाला घातलाय. परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघडकीस आला. पांढरकवडा शहरातील सराफा लाईनमध्ये मंदिरातील चांदीचे दागिने विकताना एका संशयित व्यक्तीची हालचाल पोलिसांच्या लक्षात आली आणि आरोपीच्या कपड्यांना सुद्धा शेंदूर लागल्याचे दिसल्याने पोलिसांचा संशय अधिकच बळावला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले. ही कारवाई दहा मे रोजी करण्यात आली. पोलिसांनी आरोपीला खाक्या दाखविताच अखेर आदिलाबादच्या हनुमान मंदिरातील चोरी प्रकरणाचा छडा लागलाय. संशयित आरोपीचे नाव दयानंद सूर्यभान आत्राम, मूळ राहणार निपाणी, तालुका भीमपूर, जिल्हा आदिलाबाद, सध्या बोटोनी, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ येथे वास्तव्यास आहे. पांढरकवडा पोलिसांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून त्यांनी सराफा लाईन परिसरात शोध घेतला.